नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बांगलादेशातील इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांच्या अन्यायकारक अटकेविरोधात आणि हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबवण्यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. निवेदनात चिन्मय कृष्णदास यांची विना अट सुटका करावी, हिंदू अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी पावले उचलावीत, तसेच संयुक्त राष्ट्रांनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली. याशिवाय भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करण्यासाठी पुढाकार घ्यावा असेही समितीने सुचवले आहे. निवेदन सादर करताना हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे सदस्य अधिवक्ता श्री चंद्रशेखर वारद, अधिवक्ता मुकुंद कुलकर्णी, राजशेखर गुंड, उद्योजक किशोर पोकाळे, राजेंद्र पलनाटी, दत्तात्रय पिसे आदी उपस्थित होते. समितीने हिंदू अल्पसंख्याकांवरील अन्याय थांबवण्यासाठी तातडीनं कार्यवाहीची मागणी केली आहे. महसूल विभागाचे तहसीलदार दिनेश पारगे यांनी निवेदन स्वीकारले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागण्या पोहोचवण्याचे आश्वासन दिले. तहसीलदारांनी दिलेल्या आश्वासनामुळे उपस्थितांना काहीसा दिलासा मिळाला असून पुढील टप्प्यात या मागण्यांसाठी ठोस उपाययोजना होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
पहिली मागणी आहे चिन्मय कृष्णदास यांची विना अट सुटका व्हावी. त्यानंतर हिंदू अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही सरकारवरची आहे, ती जाणून घ्यावी. आंतरराष्ट्रीय हस्तक्षेप यातमध्ये करावा आणि बांगलादेश सरकारकडून अल्पसंख्याक संरक्षण धोरणाची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. हे अशा प्रकारचं निवेदन आज हिंदू राष्ट्र समितीचे सर्व सदस्य बांधव यांनी दिलेले आहे आणि कलेक्टरने ते निवेदन स्वीकारण्यात आलेलं आहे. आता मी सर्व सर्व हिंदू समाज बांधवांना असं नम्र विनंती करतो की ह्या घटनेची आपण देखील नोंद घ्यावी आणि हिंदूवर होत असलेल्या अन्यायाची आपण पण तन्मना तनमनाने सगळ्यामध्ये जनजागृती करावी आणि जास्तीत जास्त याचा निषेध करून जेणेकरून आपल्या हिंदूवर कुठल्याही प्रकारचा अन्याय होत असेल तर आपण या ठिकाणी आंदोलन करावं, आपल्याकडून जे कार्य करता येईल ते कार्य करावं, अशी मी सर्व हिंदू समाज बांधवांना कळकळीचं आवाहन करीत आहे.